श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आज आहे संकष्ट चतुर्थी. संकष्ट चतुर्थीला उपवास नाही केला तरी पण चालेल, पण सेवा करणे खूप महत्त्वाचे आहे. या दिवशी आपल्याला उंबरठ्यावरती एका वस्तूचा जाळ करायचा आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये प्रगती होईल, तसेच आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती पूर्णतः दूर होईल. तर आता नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती म्हणजे कोणती? आपल्या घरामध्ये सतत कोणी ना कोणी येत असतं, मग शेजारी असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्याबद्दल चांगले वाटते असे नाही. मग त्यांच्या मनामध्ये असणारी जी नकारात्मक ऊर्जा आहे ती आपल्या घरामध्ये कुठेतरी समावलेली असते. वाईट शक्तीचा कुठेतरी वास असतो किंवा आपल्या घरामध्ये जर बंद पडलेल्या वस्तू असेल तर त्यामधून देखील भरपूर प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा ही संचारत असते. अशी नकारात्मक ऊर्जा दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय आवर्जून करायचा आहे. गणपती बाप्पा हे ज्ञान विद्येचे देवता आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी या दिवशी सेवा जरूर केल्या पाहिजे. आपण या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना आपण गणपती अथर्वशीचे पठण हे आवर्जून करायचं आहे. मग तुम्ही हे पठण अकरा वेळा केलं तरी पण चालेल. पठण करणे शक्य नसेल तर तुम्ही गणपती अथर्वशीर्ष श्रवण देखील करू शकता. यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये विकास होईल, तसेच मुलांची अभ्यासामध्ये प्रगती देखील होईल. कारण की गणपती अथर्वशीर्ष पठणाचे खूप म्हणजे खूप फायदे आहे. तुम्हाला देखील हे माहीत असतील. आपण जरी रोज गणपती अथर्वशीर्ष पठण केले तरी पण आपल्याला त्याचे फायदे हे बघायला मिळतात. मुलांची बुद्धी ही कुशाग्र होते, मुलांना नोकरीमध्ये यश मिळते, तसेच अभ्यासात देखील मुलांची प्रगती होत असते. हे स्तोत्र ऐकल्यामुळे मुलांचे मन सकारात्मक होते, बुद्धी तीक्ष्ण होते. इच्छापूर्तीसाठी देखील आपण गणपती बाप्पाला एकवीस दुर्वाची जोडी अर्पण करायची आहे. मग ही दुर्वाची जोडी तुम्ही घरी अर्पण करू शकता किंवा मंदिरात जाऊन तुम्ही दुर्वाची जोडी अर्पण केली तरी पण चालेल. प्रत्येक गोष्टी ही मनोभावे सकारात्मकपणे आपल्याला करायची आहे. आपण जी काही इच्छा मागत असतो ती नक्कीच पूर्ण होत असते. आपण जेव्हा एकवीस दुर्वाची जोडी घेणार आहोत त्याची मागची साईड ही गणपती बाप्पाकडे ठेवायची आहे आणि पुढची साईड ही आपल्याकडे ठेवायची आहे. अशा प्रकारे जर आपण दुर्वा अर्पण केला तर घरामध्ये कोणतीही कमतरता ही भासत नाही आणि तुमच्या मनोकामना देखील पूर्ण होत असतात. तर आपल्याला संकष्ट चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी एका वस्तूचा जाळ करायचा आहे. तर आपल्याला त्यासाठी एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. खोबऱ्याची वाटी घेतल्यानंतर दोन भीमसेनी कापूर घ्यायचे आहे. आता जर तुम्हाला भीमसेनी कापूर मिळाला नाही तर तुम्ही साधा कापूर घेतला तरी पण चालेल. आपल्याला त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये भीमसेनी कापूर टाकायचा आहे आणि याचा जाळ करायचा आहे. मग तुम्ही उंबरठ्यावरती देखील जाळ करू शकता. याचा धूर सगळीकडे पसरेल याची काळजी घ्यायची आहे. मग तुम्ही ती खोबऱ्याची वाटी एखाद्या प्लेटमध्ये ठेवली तरी पण चालेल. आणि हा जो जाळ होणार आहे हा जाळ आपल्याला सगळीकडे पसरवायचा आहे. घरामध्ये अगदी बेडरूममध्ये, किचनमध्ये, गॅलरीमध्ये देखील आपल्याला हा धूर पसरवायचा आहे. आणि आपण जेव्हा हा धूर पसरवत असतो तेव्हा आपल्याला ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप चालूच ठेवायचा आहे. आपल्याला जेवढ्या वेळा हा मंत्र शक्य होईल तेवढ्या वेळा आपण हा मंत्र आवर्जून म्हणावा, ज्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यात येणारे अडचणी, अडथळे, संकटे हे दूर होत असतात. तुमची मुले जर परगावी असतील, बाहेर असतील, शिक्षणासाठी असतील किंवा नोकरीसाठी असतील तरी पण आपण आपल्या मुलांसाठी हा उपाय आवर्जून करायचा आहे. त्यानंतर ही वाटी आपल्याला एखाद्या ठिकाणी ठेवायची आहे. मग तुम्ही गॅलरीमध्ये ठेवली तरी पण चालेल. नंतर तुम्ही गणपती बाप्पा पुढे बसायचे आहे. गणपती बाप्पाला मनोकामना करायची आहे, प्रार्थना करायची आहे. तुमच्या आयुष्यातील अडचणी, अडथळे हे गणपती बाप्पाला सांगायचे आहे. ते सर्व दूर होऊ दे यासाठी तुम्ही मनोकामना करायची आहे. तसेच गणपती बाप्पाला आपण एक जास्वंदीचे फूल देखील अर्पण करायचे आहे. गणपती बाप्पाला जास्वंदीचे फूल हे अत्यंत प्रिय आहे आणि जास्वंदीचे फूल मिळाले नाही तर तुम्ही गुलाबाचे फूल देखील अर्पण करू शकता. तसेच थोडेसे गूळ आणि तूप देखील गणपती बाप्पाला नैवेद्य म्हणून अर्पण करावा. याने देखील गणपती बाप्पा हे लवकर प्रसन्न होत असतात. तसेच आपल्याला या दिवशी ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. आपल्याला हा मंत्र म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता. मग आपण या मंत्राचे स्मरण देखील करू शकता. यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील नांदते. तसेच घरामध्ये ज्या काही अडचणी, अडथळे आहे ते देखील दूर होत असतात. अत्यंत प्रभावी हा मंत्र आहे. तसेच तुम्ही मंदिरात जाऊन देखील या मंत्राचा जप करू शकता. या दिवशी जर गणपती मंदिरात जाणे शक्य असेल तर आपण आवर्जून जावे. जाताना आपण जास्वंदाचे फूल हे जरूर घेऊन जावे. तसेच आपण जी खोबऱ्याची वाटी घेतली होती ती आपल्याला रात्रभर तिथेच राहून द्यायची आहे. मग तुम्ही गॅलरीमध्ये ठेवली असेल तर तिथेच रात्रभर राहून द्यायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठायचं आहे आणि ही खोबऱ्याची वाटी आपल्याला एखाद्या झाडाखाली पुरून टाकायची आहे किंवा तुम्ही निर्माल्यामध्ये देखील टाकू शकता. पण आपल्याला आपल्या घराच्या कुंडीच्या झाडामध्ये देखील टाकायची नाही, बाहेरच्याच एखाद्या झाडाखाली तुम्ही ही वाटी पुरून टाकावी. यामुळे आपल्या आयुष्यात येणारे अडचणी, अडथळे हे नक्कीच दूर होतील. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. धन्यवाद.